नमस्कार. आपण आत्ता पाहतोय महाराष्ट्र विधानसभा प्राथमिक ट्रेंड्स, कल in terms of probability, potentiality, winnability, law of average, statistical, local network and dominance and performance of MLA. We are seeing this trends. And याच्यामध्ये ना विक्रोळीमध्ये संजय राऊत यांचे भाऊ आहेत ना सुनील राऊत, हे आमदार आहेत. मागच्या निवडणुकीनंतर संजय राऊतना अरेस्ट वगैरे झाली वगैरे, तर एक सहानुभूती तिथे आहेच. आपल्याकडे देशामध्ये नेता जेलमध्ये गेला त्याला वाईट मानलं जात नाही, म्हणजे त्याला मानणारे लोक असतात काही, पण फार मोठा वर्ग आपल्या समाजात असा आहे ना की तो चारित्र्य वगैरे असं बघत नाही, तो त्याच्याकडे राजकारण म्हणून बघतो. संजय राऊतांनी गेल्या 5 वर्षात जी काही धमाल उडून दिलेली त्याचा त्यांच्या भावाला फायदा होणार आहे. पण याची दुसरी बाजू अशी आहे ना की तिथे 2014मध्ये ह्या वेगळे लढले लोक सगळे भाजप शिवसेना, तेव्हा 58,000 मतं पडली होती सुनील राऊतांना. MNSला 24,000 मतं होती आणि 20,000 मतं NCPने घेतली. 19ला जेव्हा युती झाली शिवसेना भाजपची तर 62,000 मतं सुनील राऊतांना मिळाली. NCPला 34,000 मतं आहेत, 16,000 मतं MNSला मिळाली. म्हणजे इथे मतांची एक फाटाफूट आहे, म्हणजे एक असं लिनियर नाही आहे, एका एका दिशेने सगळं जात नाही आहे. तर सुनील राऊतांचा आणखीन एक इथे विषय असा आहे की संजय राऊत जे आहेत ना त्यांच्यावर एक राग, द्वेष, मत्सर, सुडाचं जे काही एक लोकांचं आहे त्याचं ते उकटं काढण्यासाठी ना, म्हणजे खास करून शिंदे गटातले लोक ते जीवतोड प्रयत्न करतील सुनील राऊतला हरवायचा. म्हणजे ही एक सेट अशी आहे ना की इथे पर्सनल वॉर आहे, पब्लिकचं सोडून द्या, मतदारांचं काय व्हायचं ते होईल. इथे विक्रोळीमध्ये पर्सनल वॉर आहे. सुनील राऊत हे तसे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहेत, ॲक्टिव्ह आहेत, MLA म्हणून त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे सुनील राऊत वगैरे, पण इथे त्यांना तिकीट त्यांनाच मिळेल कारण ते उद्धव गटाचे असल्यामुळे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे. पण इथे एक स्थिती अशी आहे ना की NCPची मतं जी काही आहेत तिथे आहेत, जी काँग्रेस महाआघाडीची, ती उद्धव ठाकरेंच्या म्हणजे संजय राऊतांच्या भावाला ती मिळतील, कारण एका संजय राऊतांची एक काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारचे संबंध चांगले असल्यामुळे आणि त्यांनी एक anti Modi anti BJP भूमिका घेतल्यामुळे त्यांच्या भावाला ती मतं ट्रान्सफर होती. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की ट्रान्सफर ऑफ वोट हे पार्टी टू पार्टी नाही होत, कॅन्डिडेट टू कॅन्डिडेट पण होतं किंवा काही वेळेस आयडिओलॉजिकल पण होतात ट्रान्सफर. तर त्यामुळे मला असं वाटतं की इथे संजय राऊतांच्या भावाला ना त्यांनी अँटी मोदी अँटी BJP जो स्टँड घेतला आहे त्याच्यामुळे जी मतं राष्ट्रवादी NCPची आहेत ती त्यांना ट्रान्सफर होतील बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात. इथे ना MNSचा एक होता रुतबा, MNS काही मतं खाईल पण ती कोणाची खाईल माहिती का?
ती उद्धवची मतं काय, ती ठाकरे विरुद्ध ठाकरेमध्ये तिथे ती ती थोडीशी फाईट होईल. पण एकनाथ शिंदेंचं काय झालं की तिथे त्यांचा एक स्वतःचा वर्ग आता तयार झाला. एकनाथ शिंदेंचा गेले 2-2.5 वर्षाचा परफॉर्मन्स असा आहे की त्यांचा एक 5-25 हजाराचा वर्ग तयार झालेला आहे आणि भाजपचा एक वर्ग आहे तिथे. त्याच्यामुळे आत्ता इथे स्थिती अशी आहे ना, फार म्हणजे अगदी ज्याला आपण एक अळवावरचं पाणी म्हणतो ना, तसा प्रकार आहे. कोण कुठे खाली पडेल, वाफ होईल, जाईल, ते सांगू शकत नाही. मी याच्यामध्ये विनेबिलिटी जर म्हटलं तर संजय राऊतच्या भावाला, सुनील राऊतला आहे, because of these factors, vote transfer. म्हणजे या मतदारसंघातली स्थिती अशी ना की जी नॉन BJP मतं आहेत ती सुनील राऊतांना मिळतील, हक्काची मिळतील, मोठ्या प्रमाणात मिळतील, तर तो निकाल बदलू शकतात ते. तर तिथे ही एक रंगतदार लढत होणार आहे. आणि संजय राऊतांसाठी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि उद्या राहुल गांधी समजा कदाचित यांनी जर सभा घेतली तर ही सीट सुनील राऊतांकडे जाईल विक्रोळीची. म्हणजे ह्याचा एक मोठा परिणाम होईल. तर हे आत्ता विक्रोळीची स्थिती आहे. बाकी भाजपला ही सीट रिटर्न मिळवणं फार अवघड आहे शिंदे महायुतीला, पण अशक्य नाही. तर हे आता ह्यातला खूप खूप सूक्ष्म पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये. So let's see what happens. आपण अजून पुढच्या टप्प्यामध्ये सखोल, सूक्ष्म, अजून डिटेल जाणार आहोत. Right, thank you.